आणि ह्याचप्रमाणे आपण महासंघाची वाढीव आणि त्यासाठी काम केलेले, चालकांचे वेळोवेळी जे जे प्रश्न आले ते प्रश्न सोडवण्यासाठी आणि चालकांना न्याय देण्यासाठी महासंघ कटिबद्ध आहे. आणि महासंघाची भूमिका एकच राहिलेली आहे की चालकांवर जेव्हाही अन्याय झाला तेव्हा फक्त महासंघाने धाव घेतलेली आहे. त्याचबरोबर महासंघाने जेव्हा दोन हजार एकवीस साली महाराष्ट्र सरकारने चालक दिन घोषणा केली तर बावीसपासून आपण चालक दिवस कंटिन्यू करत आहे आणि महाराष्ट्रभर करत आहे. गेल्या वर्षी अठरा जिल्ह्याचे लोक सोलापुरात आले होते, अठरा जिल्ह्याचे चालक. यावर्षी आपल्याला यश मिळालं, बावीस जिल्ह्याचे चालक नि येणार आहे सोलापुरात. बावीस जिल्ह्याचे त्यांना सन्मान करायचा आहे, आपण त्यांची मेजबानी करत आहे, त्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहे. तर आपले एका कॉलवर, एका जाहिरातवर बावीस जिल्ह्याचे लोक सोलापूरला यायला तयार झाले. हे महासंघाची ताकद आहे. आणि महासंघ जेव्हा स्टार्ट झालं होतं तेव्हा आम्ही एक एक सभासदाला तरसत होतो. जेव्हा पण आम्ही गेले सभासदकडे तर पेबल आहे आपली संघटना, तुम्ही सभासद करायचं असेल तर एकशे वीस रुपये द्यावंच लागणार. का म्हणजे कोणतीही संघटना विदाऊट पैसे घेऊन चालत नाही. का म्हणजे आपल्याकडं काय असं भांडवल नाही की बाबा उगा आपल्या घ खिशाचा पैसा खर्च करायचा आणि असं मीटिंग वगैरे घेऊन लोकांचं चालकांचं कल्याण करायचं. चालकांच्यामधूनच चालकांचेच पैसे घेऊन चालकांचंच कल्याण करणं हे संघटना असते. आता मला खूप आनंद वाटतो की बाबा संजय कुराडे, अक्षय लाडजी, हजरत जावेदभाई आणि अली शेर आपले हे नवीन पदाधिकारी. आता हे कसं आहे, आपले महासंघाचे तीन विंग आहे. एक तर प्रवासी वाहतूक, दुसरा विद्यार्थी वाहतूक आणि तिसरा माल वाहतूक. आज माल वाहतूकची मीटिंग आहे. प्रत्येक विंग जेव्हा मजबूत होते तेव्हा ॲटोमॅटिक महासंघ मजबूत होते. आता आपला प्रवासी वाहतूकमध्ये, रिक्षामध्ये, टॅक्सीमध्ये खूप चांगलं काम झालं आहे आणि त्याच्याच एक पाऊल म्हणून आहे ना विद्यार्थी वाहतूक पण आपल्याकडे तसंच जुडलेलं आहे. पण कमतरता होती माल वाहतूकची. लाडजी नदाफ स्लो स्लो क्यू काय होऊ नये पण एवढं उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्यांनी जे संघटना बांधील केलेली आहे त्यासाठी लाडजी नदाफचं खूप खूप आभारी आहे मी, महासंघ आभारी आहे. आपला एकच उद्देश आहे, आपण जे पद घेतात ते पद ॲक्च्युअल आहे का, त्याचं काय उद्देश आहे, आपण कशाला घेतलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. पहिले पद घेतले मी कुठं तर ते फाईलमध्ये ठेवलं आहे, महासंघाचं माझं नाव लागलं आहे, मग ठीक आहे, असं करू नका. पद घेतल्यानंतर ते पद आपण जिल्ह्याचे, प्रदेशचे आणि शहराचे पद घेतलेले तर आपला जिल्ह्यामध्ये, प्रदेशमध्ये काय काम आहे, शहरमध्ये काय काम आहे, आपण एवढं मोठं पद घेतल्यानंतर आपल्या पाठीशी किती चालक ॲक्टिव्ह झालेले आणि त्यांना ॲक्टिव्ह करण्यामागे आपण किती मेहनत केलेली आहे, हे मेहनतच तुमचं पद आहे.
असे कित्येक लोक आहे ज्यांना पद नाही पण मेहनत हंड्रेड पर्सेंट आणि कित्येक पदात काम भरपूर आहे. आपण वर्षात एकच प्रोग्राम घेतो, एकदम मोठा प्रोग्राम घेतो आणि गेल्या तीन वर्ष आपण यशस्वी केलेले ते प्रोग्राम आणि येणारे पुढच्या वर्षी आपला पुरस्कार म्हणजे सन्मानाचा पुरस्कार होणार. का म्हणजे सलग पाच वर्ष आपण काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रभर आपण पोहोचलेले आहे. तर त्यासाठी तुमची मेहनत, तुम्ही केलेले कामच पुढे आपल्याला यश मिळणार आहे ते प्रोग्रामसाठी. तर सतरा सप्टेंबर हे बिनचुकता आपल्या पदाचं भान ठेवून आणि आपल्याकडून काय सूचना असेल ते लाडजींना सांगून आपण या प्रोग्रामला यशस्वी करा एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
संस्थापक अध्यक्ष रियाजभाई सय्यद, तसेच आपले मालवाहतूकचे प्रदेश महासचिव संजय भाऊ कुराडे, प्रदेश प्रवक्ते अक्षय जाधव, प्रदेश खजिनदार अली शेरभाई पटेल, तसेच सोलापूर जिल्हा अध्यक्ष हजरत भाई शेख, ज्यांची नवीन नियुक्ती झाली असले शहर अध्यक्ष, काय त्यांचं नाव?
माझी समस्या बघितली की जे पदाधिकारी निवडणूक झाले ते आठ दिवसात एक मीटिंग व्हायला पाहिजे होती. जेव्हा जेव्हा आठ दिवसात मीटिंग होईल तेव्हा आणि ताकद पण वाढेल वाहतूक संघटना. तसंच आपलं ऑफिस पण आहे, मोठं ऑफिस आहे, त्याचं काय टेन्शन नाही आहे. हे जे आपण किती ताकद राहील त्याच्यामध्ये मालवाहतूकमध्ये थोडं संघटना पुढे होईल. दुसरी गोष्ट, जी आपल्या समस्या आहेत, गाड्यांच्या समस्या आहेत. आता रियाजने सांगितले की लोकांना माफ केले, किती लोकांना फायदा झाला, कोण नाव घेते का? घेत नाही. तर त्याच्यामुळे आपण आपली ताकद दाखवायची लोकांना. त्याच्यासाठी जे जे पदाधिकारी आहेत ते आठ दिवसाला मिटिंगला यायलाच पाहिजे. किती का काम असो ते महत्वाचं आहे. जसं आपण घरच्यांना टाईम देतो आहोत तसं हे टाईम घ्यायला पाहिजे, तेव्हा वाहतूक संघटना वाढेल. एवढं मी शब्द सांगून थांबतो.
आहे. आज स्मार्ट सिटी झालेली आहे पण पाहिजे त्याच्यावर नाही आहे. म्हणजे आपल्याला एवढा त्रास होतोय सिटीमधल्या लोकांना, तर बाहेरच्या लोकांना किती त्रास आहे. आणि विशेषतः आपण सगळ्या भागामध्ये आता काम करणार आहोत. वाह वाहतुकीच्या जेवढ्या समस्या आहेत त्यामध्ये रोड पण आलेला आहे, चालकांच्या समस्या म्हणा आणि त्याच्या निगडीत जे काही कायदेशीर गोष्टी आहेत, आपण त्या गोष्टीला प्राधान्य देऊन त्या लेवलला काम करायचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मी दोन्ही अध्यक्षांना विनंती करतो, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन तुम्ही करत राहा.
ह्या विभागामध्ये आम्ही देखील थोडेसे नवीन आहोत, तर तुम्ही निर्देश द्याल असा आम्ही प्रयत्न करू आणि शक्यतो तुम्ही दिलेल्या पदाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. आणि कधी कधी असं होतं की व्यक्ती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना, आपल्या दैनंदिन जीवनात काम करत असताना थोडाफार वेळेचा मागं पुढं होऊ शकतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण गुंतलेला असतो. तर वेळ काढून आपल्याला संघटना वाढवावी लागेल. संघटना हा वैयक्तिक एका व्यक्तीचा नाही आहे. आता दोन अध्यक्ष इथं आहेत, त्यांनी जर ठरवले दोघांच्या हातनं होऊ शकत नाही. संघटना म्हणजे संघटित लोक पाहिजेत त्यामध्ये. आता मी दोन्ही अध्यक्षांना बोलतो की एक कोर कमिटी आपली झाली पाहिजे लवकरात लवकर. एक तुमची असेल, आमची तर महावाहतूकविषयी आम्ही बोलू शकतो, आम्हाला जे पॉवर आहे ते. जे प्रदेश लेवलची कोर कमिटी असणं खूप महत्त्वाचं आहे, जिल्हा लेवलची कोर कमिटी असणं खूप महत्त्वाचं आहे, शहर लेवलची कोर कमिटी असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त अनुभवी आणि हुशार लोक घेतले आणि संघटनेविषयी वेगवेगळ्या पॉलिसीविषयी आपण जर काम करत राहिलो तर भविष्यामध्ये निश्चितच संघटना वाढल्याशिवाय राहणार नाही. जसे आपण प्लॅन करतो त्याप्रमाणे त्याला ग्राउंड लेवलला जसं त्याची अंमलबजावणी करू ह्यावरती महत्त्व देणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला अंमलबजावणी खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी पदाधिकाऱ्यांमध्ये पण इंटरेस्ट पाहिजे की जास्तीत जास्त लोकांना तुम्हाला जोडता आला पाहिजे. आज संख्या जास्त राहिली असती पण सतत एक आठवडा पाऊस असल्यामुळं आज लोक बाहेर पडत आहेत. आज आज आणि काल पाऊस कमी होतो. विशेषतः दक्षिणेमध्ये तर सोलापूरनं रेकॉर्डच तोडलेला आहे, सगळ्यात जास्त दक्षिणेमध्ये पाऊस झालेला आहे. तर ह्या निमित्त थोडी संख्या कमी दिसत आहे आणि प्रयत्न करा की भविष्यामध्ये जास्तीत जास्त संख्या जोडवायचं. मुन्नाभाई, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही अध्यक्ष आहात तर लवकरात लवकर तुम्ही जिल्ह्याला महत्त्व द्या. जिल्हा बॉडी कमी दिसत आहे मला, कारण का शहरची मी तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे चार पाच जोडलेलं आहे आणि हे जोडत राहणार आहे. तर हजरतबाईंना तुम्ही ताकद द्या आणि जेवढे आपले तालुके आहेत लवकरात लवकर तालुके अध्यक्ष तुम्ही नियुक्त करा.
आता तुम्ही आलेला आहे, तुमचं बी मतदारसंघ दक्षिणेचं दोन्हीची ताकद मिळून एक वेगळा समीकरण राहील मार्केट.
तर तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काम करायला काहीच हरकत नाही. रियाज भाई पण देखील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे, आपण सगळेजण मिळून काम करू. आणि अक्षयभाईंना पण विनंती करतो, वेळोवेळी तुम्ही.
सर्वप्रथम आज जे नवीन पदाधिकारी त्यांचे स्वागत करतो आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. की तुम्ही ह्याच पद्धतीने जसं सुरुवात जिल्ह्यापासून सगळे सुरू केली होती, आज बघता आपण की ही संघटना कुठून कुठे गेलेली आहे आणि फक्त सोलापूर जिल्ह्यात विषय चर्चेचा असतो, महाराष्ट्रभरात चर्चेचा विषय असतो आणि अशा मोठ्या विषयामध्ये आपले रियाज साहेब आणि मुन्नाभाई दोन्ही विषयामध्ये हात घालतात की नक्की जर त्यांना आपण जर साथ दिली आहे त्यांना आपण सर्वांनी साथ दिली नक्की ते आमचे वाहतूक संघटनेचे पदाधिकारी
सर्वांना नक्कीच भविष्यात कल्याण होणार आहे. त्यासाठी आपल्याला एकजुटीने एक राखून आणि जेव्हा जेव्हा आपले अध्यक्ष आपले पदाधिकारी आपल्याला हात देतील, त्यांच्या हाकेला मान देऊन आपण उपस्थित राहिले आणि आपण आपलं ताकद त्यांना दाखवून दिली शासनाला, प्रशासनाला, तर नक्कीच आपली जे काही मागण्या आहेत त्या मागण्यांना आपण त्यांच्याकडे मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपली संघटना एकजुटता हे असणे खूप अत्यंत आवश्यक आहे. आणि यापुढे परत काय विषय असतील आणि जेव्हा जेव्हा बोलवतील सर्व उपस्थित राहतील आणि आजच्या या या जे काही निर्णय, जे काही ठराव होतील, या सर्व आपण अंमलबजावणी करतील अशी आशा आशा करून आणि मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.